बघा, कसा वाटला तुम्हाला हा ब्लाऊजचा फायनल लुक? तुम्हाला सुद्धा अशी एकदम परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंगचे ब्लाऊज शिलाई करायचे असतील किंवा शिकायचे असतील तर बघा, मी घेऊन आलेली आहे कटोरी ब्लाऊज क्लास. जो आपला कटोरी ब्लाऊज क्लास झालेला आहे त्यामध्ये शरीरावरून मापे घेऊन हा ब्लाऊज आम्ही कट केला, तो शिवला आणि त्याचा फायनल लुक तर तुम्ही बघितलाच. कटोरी ब्लाऊज क्लासला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिला. हा आपला बारा दिवसाचा क्लास होता. यामध्ये सर्व साईजचे म्हणजेच अठ्ठावीस पासून तर पन्नास साईज पर्यंतचे ब्लाऊजची शिलाई तुम्ही करू शकतात. म्हणजे मी इथे फक्त माझ्या चौतीस साईजच्या ब्लाऊज वरूनच ब्लाऊजची शिलाई दाखवली, पण तुम्हाला जे चार्ट दिलेले आहेत ते मात्र तुम्हाला अठ्ठावीस ते पन्नास साईज पर्यंतचे उपयुक्त ठरतील. म्हणजे बघा, क्लासमध्ये ज्यांनी क्लास केला त्या स्टुडंटचं प्रत्येकाचं माप वेगळं वेगळं असू शकतं. कोणाची साईज छत्तीस असू शकते, कोणाची अठ्ठावीस, कोणाची चाळीस. त्यानुसार त्यांना सुद्धा त्यांच्या साईजनुसार सर्व गायडन्स केलेला आहे. आणि बघा, सुंदर असे हे ब्लाऊज शिवले. तुम्हाला सुद्धा असा क्लास करायचा असेल तर आपलं Khushi Fashion Point app download करा किंवा तुम्हाला असे पेपर कटिंग पाहिजे असतील तरी सुद्धा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला अजून माहिती मिळून जाईल. आणि ह्या ब्लाऊजचा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. ब्लाऊज आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय.